तर आज आपण बनवणार आहे खुसखुशीत अशा शंकरपाळी. त्यासाठी इथे मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे, तुम्ही डालडा पण घेऊ शकता. आता हे मी तूप 1 वाटी घेतलेलं आहे, त्याच वाटीने पूर्ण भरून पिठी साखर 1 वाटी घ्यायची, ती त्यामध्ये मिक्स करून घेऊया. ज्या वाटीने तूप घेतलं त्याच वाटीने मी पिठी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला वजनानुसार पाहिजे असेल तर मी 150 ग्रॅम तूप आणि 140 ग्रॅम ते 160 ग्रॅम साखर घेतलेली आहे. ते दोन्ही आपण एकत्र असं मिक्स करायचं जोपर्यंत एकदम मऊ असं लोण्यासारखं होत नाही. आता तुम्ही बघू शकता छान असे लोण्यासारखं मऊ झालेलं आहे. आता यामध्ये मी त्याच वाटीने 1 वाटी पाणी ओतून घेते. तुम्ही पाण्याच्या ऐवजी 1 वाटी दूध घातलं तरी चालेल. इथे मी 1 वाटी पाणी वापरलेलं आहे, तेही त्यामध्ये मिक्स करून घेते. आता यामध्ये आपण मैदा टाकून घ्यायचा. 1 वाटी तूप, 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी आणि यामध्ये 6 वाट्या, त्याच वाटीने 6 वाट्या मैदा मी टाकून घेतलेला आहे. म्हणजे तो वजनाने 50 ग्रॅम मैदा आहे. तर आता हे सगळं आपण मिश्रण एकत्र मळून घ्यायचं. एक्स्ट्रा पाणी लागणार नाही, बरोबर अचूक प्रमाण आहे 6 वाट्या मैद्यासाठी. तुम्ही बघू शकता. आता तो मी तेच पाणी थोडं उरलं होतं ते वरून टाकून घेते. त्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. जर तुम्हाला वाटत असेल की पाणी अजून लागते तर थोडंसं अर्ध्याच्या अर्धी वाटी तुम्ही ओतू शकता, नाहीतर आपलं मिश्रण पातळ होईल. आता तुम्ही बघू शकता छान असा घट्ट गोळा झालेला आहे. पाण्याचं प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. आता हा गोळा आपण मळून थोड्या वेळासाठी झाकून ठेवून द्यायचा. जास्तीत जास्त अर्धा तास आपण ठेवू शकतो किंवा 15 मिनटं ठेवला तरी चालेल. छान आपला असा मळून ठेवायचा आणि एकदम असं गोल असं मळून नाही मळायचं नाही, असाच ओबडधोबड असा मळून त्यामध्ये असंच झाकून ठेवायचं.
आता थोड्या वेळ तुम्ही बघू शकता आपले पीठ एकदम असं मऊसूत झालेलं आहे. तेही आपण फक्त वरती खालती थोडंसं मळून घ्यायचं, जास्त मळून घेऊ नका. तसंच ओबडधोबड त्याचा एक गोळा करून घ्यायचा, म्हणजे आपल्या शंकरपाळीला छान असे लेयर्स पण येतात. त्याच्यातला मी एक छोटासा गोळा काढून घेते आणि फक्त कढईच्या साईडनं राऊंड करून तो आता आपण लाटून घेऊया. ते तुम्ही असं लाटून घ्या. लाटताना तुम्हाला पीठ किंवा तेल लावायची ही गरज नाही, अजिबात हा गोळा चिटकणार नाही. छान असे तुम्ही लाटून घ्यायचे. एकदम पातळही लाटायचे नाही आणि एकदम जाडही लाटायचे नाही, मध्यम आकाराचे आपण लाटून घ्यायचे. थोडीशी जाड राहिली तरी चालेल, पण एकदम पातळ लाटून घेऊ नका. ते तुम्ही बघू शकता याची थिकनेस किती आहे ते. आता याच्या मी एक रोल करते. असं रोल करायचा आणि ज्या कडच्या साईडच्या दोन बाजू आहेत त्या आतल्या साईडला फोल्ड करायच्या आणि त्याची एक अशी घडी घालून घ्यायची. आणि आता हा जो गोळा आहे तो आपण छान असा गोल लाटून घेऊया किंवा असा चौकोनी लाटला तरी चालेल. जरा लाटताना आपल्याला वेळ लागतो, कारण की मैदा हा किती जरी लाटला तरी तो एकदम असा आकसला जाऊ शकतो. त्यामुळे छान असं तुम्ही लाटून घ्या. आता इथे मी लाटून घेतलेलं आहे. तुम्ही जाडी त्याची बघू शकता, थोडंसं जाड ठेवलेलं आहे, एकदम पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आता याच्या ज्या कडा आहेत कडेच्या त्या कट करून घेऊया आणि छान असा असा चौकोन बनवून घ्यायचा. आणि आता तुम्ही या करंजी, मी इथे हे करंजीचं ते कडेचे कापायचं घेतलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट चाकूनेही करू शकता, तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही त्यांना देऊ शकता. आता तुम्ही बघू शकता छान असं आपल्या शंकरपाळ्या कट झालेल्या आहेत, जाडसर अशा थोड्याशा आहेत. आता ह्या आपण तळायला घेऊया. जेव्हा आपण लाटाय घेतो तेव्हाच तेल गरम करायला ठेवायचं.
तेल जास्त गरम करायचं नाही कडक एकदम, कारण की तेलात टाकल्या टाकल्या मग शंकरपाळ्या वरून करपतात आणि आतून तशाच कच्च्या राहतात. त्यामुळं मंद आचेवर शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. अशा ह्या शंकरपाळ्या टाकायच्या आणि थोड्या वेळानंतर हलवायच्या, कारण की असंच जर त्या आपण त्याला ढवळत राहिलो तर त्या फुटतील आणि तेलामध्ये विरघळल्या जाऊ शकतात किंवा त्याच्यात चुरा होऊ शकतो. आता तुम्ही बघू शकता थोड्या वेळानं आपोआप शंकरपाळ्या तळून वरती येतात. बघा तुम्ही बघू शकता हळूहळू एक एक शंकरपाळी वरती आलेली आहे. आता आपण ह्या दोन्ही साईडनी बिस्किट कलरच्या रंगापर्यंत तळून घ्यायच्या. जास्त असं लालसर पण करू नका, जास्त असे कच्च्या पण ठेवू नका. मध्यम बरोबर बिस्किटचा जो कलर असतो त्या कलरनुसार आपण तळून घेऊया. छान अशा टुमटुमीत फुगलेले पण आहेत, खुसखुशीत पण होतात. जर तुमचं तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळू शकतात. आता तुम्ही बघू शकता छान असं त्याला बिस्किट कलर आलेला आहे आणि छान बिस्किटासारख्याच खुसखुशीत होतात. ते आपण काढून घेऊया. एकदम मस्त अशा दिसत आहेत.